कारण माझी घर वापसी म्हणजे ज्या माणसाच्यामुळं मला भारतीय जनता पार्टी 1.5 वर्षापूर्वी सोडावं लागली आणि त्याला सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर लढता आलं नाही, दुर्भाग्य. त्यामुळं मला भारतीय जनता पार्टीमध्ये माझा नव्यानं प्रश्न आहे. 35 वर्षे ज्या भारतीय जनता पार्टीमध्ये मी लहानाचा मोठा झालो, त्या भारतीय जनता पार्टीमध्ये पुन्हा मी घरवापसी केली, याचा मला आनंद आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं काल काही मंडळींनी माझ्याबद्दल अशाही पद्धतीचं सांगितलं की मी जरांगे पाटलाच्या आंदोलनाला पाठिंबा देऊन मराठा आरक्षणासाठी पाठिंबा द्यायला माझी आजही भूमिका आहे. मराठ्यांना आरक्षण हे मिळालं पाहिजे, त्यासाठी ज्या ज्या स्तरावर मला काम करता येईल मी ते करणारच आहे. परंतु ज्या माणसामुळे मला भारतीय जनता पार्टी, त्यांनी सांगितलं की भारतीय जनता पार्टीमध्ये मी गेले तर मला लाज लज्जा वाटली पाहिजे एकनाथ पवारांना. अरे मी तर पहिल्यांदा माझ्या पहिल्या पक्षात गेलो, जे माझ्या घरामध्ये गेलेलो आहे. तू तर तुझ्या आयुष्यामध्ये रोज पक्ष बदलतोय, त्याची लाज तुला कधीतरी वाटली की नाही? म्हणजे स्वतःच्या मुलीला आणि मुलाला भारतीय जनता पार्टीमध्ये आपण म्हणतो गावाकडे जाताना बस स्टँडला बसमध्ये दस्ती टाकतात जागा ठेवण्याची, म्हणजे पुन्हा एकदा माझ्या मुलांना आणि मुलीला भाजपमध्ये स्थान मिळालं पाहिजे आणि वेगवेगळे पक्षामधले कार्यकर्ते राष्ट्रवादी घेणे याची लाज वाटते की नाही कधीतरी? आणि मी एक लक्षात ठेवा, मी माझ्या घरात आलोय आता, खुल्ली बॅटिंग करायला मी मोकळा आहे, लक्षात ठेवा. आणि मी ज्या दिवशी मी भारतीय जनता पार्टी सोडली होती त्या दिवशी मी त्याच माणसामुळे केली आणि तो माणूस भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्यामुळं आता मी पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीच्या वाढीसाठी या जिल्ह्यामध्ये प्रामाणिकपणानं प्रयत्न करतो. आणि त्यांनी अजून एक गोष्ट म्हटली होती की अशोक चव्हाण साहेबांना, आता तर खरं तर अशोक चव्हाण साहेबांचा नाही, नांदेड जिल्ह्याचा प्रवक्ता म्हणून मी काम करतो, त्यामुळे मला जे बोलता येईल ते मी 100% बोलणार आहे, लक्षात ठेवा. आणि भारतीय जनता पार्टी कुणी कोणाला शिकवण्याची गरज नाही, एवढ्या ताकदीनं पुढच्या काळामध्ये मी काम करणार.
ओके.